केसाला शाम्पू न लावता या नॅचरल वस्तूंनी धुवा आपले केस, काही दिवसातच होणार रेशमी सिल्की लांब दाट केस. केस धुवायच्या अर्धा तास अगोदर लावा हे वस्तू आणि मग बघा, लावताच हेअर फॉल थांबून केस रातूनच नवीन केस ग्रो करणे स्टार्ट होते. तर चला सांगते काय लावायचे आहे केसाला. तर इथे मी घेतला आहे फ्रेश ॲलोवेराचा पत्ता. अर्धा तास अगोदरच मी तोडून ठेवला आहे, कारण याच्यामधला पिवळा जो अर्क होता तो निघून गेलेला आहे. आणि आपल्याला असाच फ्रेश एक पत्ता घ्यायचा आहे ॲलोवेराचा आणि याच्यामधला आपल्याला जेल हवा आहे. तर या पद्धतीने मी इथे जेल काढण्याचा प्रयत्न करत आहे ॲलोवेरा पत्त्यामधून. तर मी इथे मधामध्ये चाकूने टॅप टॅप करून मी जेलला कटोरीमध्ये जमा करून घेते. तर इथे बघू शकता मी एकदम प्रेस करून पूर्ण जेल बाहेर काढत आहे. ही पद्धत मला सोपी वाटते म्हणून मी याच पद्धतीने जेल काढते. तुम्हाला ज्या पद्धतीने सोपी वाटत असेल तुम्ही ती पद्धत करू शकता. म्हणजे की कोणी ॲलोवेराचे तुम्ही तुकडे बारीक करून मिक्सरमधून पण बारीक करून घेऊ शकता, पण मला हीच पद्धत सोपी वाटते. मिक्सरचा यूज न करता मी हातानेच पूर्ण जेल इथे काढून घेते. तर शॅम्पूने केस न धुता या नॅचरल वस्तूंनी केस धुवाल ना तर आपले केस काही दिवसातच रेशमी आणि सुंदर सिल्की व दाट होणार. हे नॅचरल वस्तू वापराल ना तर रातूनच तुम्हाला फरक दिसेल. गेलेले केस रातूनच रिग्रो होणे स्टार्ट होणार. टक्कल पडला आहे त्या जागेवरती नवीन केस यायला सुरुवात होते. शाम्पू न वापरता करा या नॅचरल वस्तूंचा वापर. रिझल्ट बघून तुम्ही शॉक व्हाल. महागाचे आणि केमिकल असलेला शॅम्पूने आपल्या केसाला जितका फायदा होत नाही त्याहूनही जास्ती नुकसान पोहोचवते आपल्या केसाला. आज मी तुम्हाला एकदम नॅचरल वस्तू सांगणार आहे. शॅम्पूच्या ऐवजी या वस्तूचा वापर करा आपले केस धुण्यासाठी. तर त्या वस्तू कोणत्या? ॲलोवेरा जेलमध्ये आपल्याला आणखी एक वस्तू ॲड करायची आहे, म्हणून म्हणते पूर्ण व्हिडिओ एंडपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला कळणार. आजच्या काळात केसांचे गळणे, स्त्री असो की पुरुष, केस गळणे खूप कॉमन झालं आहे. यामागे फक्त एक नाही खूप सारे कारणे असू शकते. ते मग हार्ड वॉटर राहो की प्रोटीन नसलेलं जेवण राहो, वाढलेला टेन्शन राहो की वाढलेला प्रदूषण राहो. अशामध्ये केसांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. हेअर केअरचे मोठे दोन स्टेप आहे, केसांना चांगल्याने वॉश करणे व केसांना मॉइश्चराईज करण्यासाठी हेअर ऑइलिंग पण करणे गरजेचं आहे. तर बघू शकता इथे ॲलोवेराच्या पत्तीमधून पूर्ण जेल मी इथे कटोरीमध्ये काढून घेतलेला आहे. जे काही ॲलोवेराच्या इथे गाठी गाठी राहिलेल्या आहे त्याला छान ब्लेंड करून घेत आहे. तर मी या पद्धतीने ब्लेंड करून घेत आहे. याला तोपर्यंत फेटून घेते, हे छान जेलमध्ये रूपांतर होत नाही तोपर्यंत. आणि हो, आपल्याला मार्केटमधले जेल न वापरता आपल्याला घरच्याच फ्रेश प्लांटचे ॲलोवेरा जेल वापरायचे आहे. शाम्पू न यूज करता केस धुण्याच्या आधी शाम्पू न यूज करता तुम्ही याचा वापर करा. खरंच तुमचे केस इतके झपाट्याने वाढतील, इतके जाड होतील आणि इतके लांब होतील, सिल्की व रेशमी तर होतीलच. तुम्ही उपाय करून बघा, एकदा तर नक्कीच ट्राय करा. या नॅचरल वस्तूने तुमचे केस पुन्हा रिग्रो होणार. आजकाल जे शाम्पू आपण यूज करतो त्यामध्ये खूप असे केमिकल्स मिक्स केले जाते जे केसांना फायदा कमी नुकसान जास्ती पोहोचवतात. अशामध्ये मी आज तुम्हाला अशा काही नॅचरल वस्तू सांगते, याचा वापर तुम्ही हेअर वॉश करताना करू शकता. याचा रेग्युलर वापराने तुमच्या केसांची हेल्दी ग्रोथ होणार, खूप सॉफ्ट आणि शायनी पण होणार. तर दुसरी वस्तू आपण यामध्ये ॲड केली आहे ती आहे मुलतानी माती. 3 चमच यामध्ये आपण मुलतानी माती ॲड केली आहे आणि आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही केस धुवायच्या आधी तुम्हाला फक्त ॲलोवेरा जेल वापरायची असेल तर त्यांनी पण केस धुवू शकता. ॲलोवेरामध्ये अँटी बॅक्टेरियल इन्फ्लॅमेटरी गुणधर्म असते जे आपल्या केसांना डीप क्लीन करते, त्यासोबतच केसांना पोषण देऊन केस मुळापासून मजबूत करते. तुमचे केस खूप जास्ती गळत असतील तर ह्या परेशानीला पण ही रेमेडी वापरल्याने खूप मदत होणार. त्यासोबतच आपल्याला ॲलोवेरा जेलमध्ये दुसरी वस्तू मुलतानी माती ॲड करायची आहे. मुलतानी माती ॲड केल्याने आपल्याला आणखी दुप्पट फायदा होईल. 100 वर्षाच्या आधी पूर्वीचे लोक मुलतानी माती आपल्या केसांसाठी व अंगाला लावण्यासाठी करत होते. आता पण ब्युटी प्रोडक्ट्समध्ये मुलतानी मातीचा वापर जास्ती प्रमाणात केला जातो. माहीत आहे का, मुलतानी मातीमध्ये क्लिनिंग एजंट आहे जे पूर्ण ऑइल आणि डर्टला खूप सोप्याने क्लीन करते. तर ॲलोवेरा जेल आणि मुलतानी माती यामध्ये ॲड करून मी एक छान मिश्रण तयार केलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला थोडंसं निंबूचा रस मिळवून घ्यायचा आहे. या पेस्टला आपल्या केसावरती चांगल्याने अप्लाय करायची आहे. तर बघू शकताय अर्धा लिंबू मी इथे घेतलेला आहे. अर्धा लिंबूचा रस आपल्याला होऊन जाणार या पेस्टमध्ये टाकण्यासाठी. तर बघू शकता, तर इथे मी छान असं दाबून पूर्ण रस काढून घेते लिंबूचा. लिंबूचा रस टाकल्यानंतर आणखी याला छान मिळवून घ्यायचं. तर बघू शकता आपला इथे पेस्ट तयार आहे. या पेस्टला आपल्या केसांवरती चांगल्याने अप्लाय करायची. थोडा वेळ मालिश पण करा. लावल्यानंतर अर्धा तास असेच सोडून द्या. अर्धा तास झाल्यानंतर वॉश करून घ्या. वॉश केल्यानंतर तुम्ही बघाल तुमचे केस एकदम क्लीन व रेशमी सिल्की होणार. एका दिवसातच फरक दिसेल तुम्हाला. आणि पूर्ण रिझल्ट हवा आहे तर असे तुम्हाला 15 ते 30 दिवसापर्यंत या पेस्टला आपल्या केसांवरती चांगल्याने अप्लाय करायचे आहे. तुम्ही बघाल तुमचे केस काही दिवसातच या नॅचरल वस्तूंनी तुमचे केस रेशमी, सिल्की, लांब, दाट होणार. महागाचे ट्रीटमेंट सोडा आणि ही होम रेमेडी वापरा. तुम्ही स्वतः येऊन माझ्या व्हिडिओखाली कमेंट कराल की मला खूप फायदा झाला या होम रेमेडीने. तर जायच्या आधी एक लाईक नक्की करा आणि चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नाही केला आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा. कृपया बेल नोटिफिकेशनला पण ऑलवरती करा, कारण जे पण मी ब्युटी रिलेटेड व्हिडिओ टाकणार त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळणार. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातनं बघत आहात, कुठल्या शहरातनं बघत आहात, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मला पण बघायचं आहे माझी ही व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचली आहे ते. तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, शॅम्पूने केस न धुता केस धुवायच्या आधी अर्धा तास अगोदर लावा हा पेस्ट आणि मग बघा लावताच हेअरफॉल थांबून तुमचे केस एका रात्रीतच नवीन केस ग्रो करणे स्टार्ट होते. आणि हो, व्हिडिओ फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला पण विसरू नका. तर भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.